हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, व्ही पी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. अ, मी अ, बा कंपनीतनं घरी जाताना मी रस प्यायला थांबलो आणि जिथं मी रस प्यायला थांबलो होतो अ, या ठिकाणी हे आजी आणि इथं बसलेले आजोबा आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचा हा अ, जे म्हणतात ना रस काढणारा जो आहे ना मशीन ते आहे. तर त्यांच्याकडून आपण सगळं जाणून घेणार आहे की अ, तर आता जे ते व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे की ते हाताने ते फिरवते चक्र. आता इंजन ना इंजन ना मोटर, त्यांच्या दोन्ही हाताने कष्टाने तुम्हाला एक ग्लास रस देतात आणि तो आपण रस पितो आणि घरी निघून जातो. पण त्यांचं दिवसभराचं जे कष्ट आहे ना हे आपण कधीच पाहत नाही. ह्या गोष्टी आहेत मित्रांनो. यातनं मला एकच तुम्हाला दाखवायचं आहे की अं, आपण त्या आजोबांकडून जाणून घेणार आहे की की बाबा हे काय आहे, तुम्ही लाकडी चरखा जे आता तुम्ही अं, रसासाठी वापरताय की नक्की हे का वापरताय, की अं, हे केल्याने काहीतरी नक्कीच त्यातनं काहीतरी मिळत असणार आहे आपल्याला. बऱ्यापैकी आपण काय करतो, बाहेर आपण रस जे पितो हे लोखंडाच्या गाड्या असतात, त्याला मोटर असते, त्यातनं ऑइल त्यातनं पडतं, कुणी त्यातनं लक्ष देत नाही, ते ऑइल आपल्या पोटामध्ये जातं, बऱ्याच गोष्टी असतात.
जातच.
पण मित्रांनो अं, हे जे आहे अं, तर ह्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे की बाबा हे काय आहे एवढं सुंदर असं, त्याला दोन चाकं, त्यानंतर पुढं बघू शकता पुढे एक चाक आहे, त्यानंतर ना ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्या जाणून घेणार आहे की आपल्या शेजारीच बसले आहेत. तर अं, आपण त्यांना अं, नमस्कार.
नमस्कार.
अं, तर तुम्ही आता अं, लोकांसाठी तुम्ही ही सेवा करताय एवढं कष्ट करून, तर हे एक मशीन काय आहे? आमच्या यूट्यूबमधले जे आता फॅमिली सदस्य बघत आहे तर तुम्ही त्यांना सांगा की नक्की हे काय आहे.
हे नैसर्गिक आहे आणि याचा रस म्हणजे एकच नंबर, याच्यात दोष नाही काय.
अच्छा
या रसामध्ये हे आपलं जसं चुलीवरला स्वयंपाक आहे तसं हे गावठी, हे जुनी पद्धत गावठी.
अच्छा,
आणि जे काय मशिनरी हे आता काही नवीन नवीन काही निघलेला फार आहे.
जुनी पद्धत,
हे काय इकडं माणसं बसतात रस देते त्यांना, त्याच्यात काय कोण बघतंय, पण मुशिंगाचं ते शंभर टक्के त्याच्यात ऑइल पाणी येणार.
बरोबर आहे, अगदी बरोबर. अं, हा हे जे मशीन बनवण्यासाठी याला काय म्हणतात?
याला रसाचा चरखा.
रसाचा चरखा. तर हे बनवण्यासाठी साधारणतः त्याची कॉस्ट किती येत असेल?
हं?
ह्याची कॉस्ट किती येते, पैसे किती पडतात हे जे मशीन?
पैसे साठ हजाराला भेट.
साठ हजाराला. याला मेंटेनन्स वगैरे काय आहे?
आणि ते नाही, मेंटेनन्स काय नाही, फक्त पाण्याने स्वच्छ धुणे, चिकटपणा एवढा.
काहीच नाही मेंटेनन्स. अच्छा, तर तुम्ही दाखवताल का इथं उभं राहून ते?
हो.
या बरं.
मग ते काय तरी काय करणार असे त्यांना हे होणार नाही. त्या रसवाल्यांना येता हे आमचं परंपरा आहे वडिलांपासून, आम्ही नाही याला कसणार. आमचे नाशिकला दहा आहे, नवी मुंबई ब्रिज खाली चार आहे, इकडं इथं तीन आहे. ते लोखंड चार कॅन्डल विकले मी नवनाथवाले. ते महिना
स्टँड बसला.
पाणी घेणे आणि शेवट आपलं हे धुवून काढ चकत.
हां, आता हे जे दोन आहेत मोठे खांबासारखे,
हे बारा महिने दोन वर्षे चालत, दोन वर्षांनी वीस हजाराला बदलायचं.
दोन वर्ष चालतात. बघा मित्रांनो, इथून हा ऊस जातो आणि तिथून तो रस बाहेर निघतो.
हे बदलायचं, हा हे बदलावं लागतं.
तर अच्छा, हां, ओके.
याला गाळा पडतो, मग हे नवं आणायचं. हां,
हे बघू शकता तुम्ही चरखा कसा आहे ऊसाचा. आणि महत्त्वाचं म्हणजे सकाळी तुम्ही कधीपासून चालू करता?
हे परंपरे हे सकाळी का दहाला
हां हां तुम्ही दहाला चालू करता आणि बंद कितीला करता?
सहा आणि उन्हाळ्यात सात आठ नऊ वाजतात.
अच्छा अच्छा, ओके. आजी आहे ना, तुम्ही तू आता तुमचा परिवार म्हणजे कसा आहे, तर तुम्ही आता कोण कोण आहे, तुम्हाला मुलं वगैरे किती आहेत?
मुलं दोन आहे ना, हां ते बी चारकवचे.
अच्छा, ते पण करतात.
हो, ते का पलीकडे शनिवारी
तुम्ही लोकां ज्या टाईमला रस प्यायला येता तर लोक तुम्हाला असं विचारतात का की बाबा तुम्ही लाकडाचा चरखाच का वापरता किंवा तुम्ही एवढं कष्ट करता?
बरेच जण विचार,
बरेच विचार, मग त्या टाईमला तुम्ही उत्तर काय देता?
लांबून लांबून लोक येतात. आता हे नैसर्गिकच येणार, ते नजर जरी पडलं तरी लोक येणार, कुठून बी येणार.
नैसर्गिकच आहे, नक्की येणार. अच्छा अच्छा,
आणि ते ओरिजिनलच आहे.
ओरिजिनलच आहे.
आणि ह्याच्यामुळं कावीळ आहे ना, पांढरी पिवळी मुतखडा मुळ्यात या रसामुळं नीट होतं.
हां, बघा मित्रांनो, जसं आपण म्हणतो ना हेल्थसाठी पण हे खूप महत्त्वाचं लाकडाचा चरखा जो आहे ना, हे आजोबांचं म्हणणं आहे की हेल्थसाठी पण खूप महत्त्वाचं आहे.
आयुर्वेदिक आहे. हो, महत्वाचं आहे. पौष्टिक
त्यांचं त्यांचं म्हणणं ऐकूया, तर सांगा तुम्ही काय महत्त्वाचं आहे.
पौष्टिक आहे हा रस.
हां,
रस म्हणजे ह्या गाड्याचा जी रस आहे, नाही तर दराडे डॉक्टरला विचार. आता ते रिटायर झालेले, त्यांच्याकडे गिरा गेलं ना कावीळवाले की आमच्याकडे पाठवून द्यायचे.
बरोबर आहे,
हे असे तीस पस्तीस जण नीट झाले.
अगदी बरोबर आहे, नक्कीच, अगदी
विमानतळावरले माळेगावचे पाच पोरं, फलटणचे दोन चार, कसब्यातले चार बाया, रुईतले, तांदळवाडीचे दोन चार पाच पोरं बारकाले.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
मग इथं क्लिअर झालेले. त्या टायमाला तिकडं गाडा होता आमच्या.
पण असं त्यात काही नाहीच, आपण म्हणतो ना ऑइल ना ना काहीच नाही, एकदम नॅचरल म्हणतात ना, निसर्गाचं जे आहे ना तेच आहे.
नाही नाही नाही, तसलं दाखवून द्या ना म्हणा. कोणी परीक्षा करून याच्यात काय हे दाखवून द्यायचं.
अच्छा,
हे ओरिजिनलच हे.
आता तुम्ही चालू करणार आहे ना, तर त्यांना आपण दाखवूया कशा प्रकारे तुम्ही ऊस टाकताय आणि कशा प्रकारे हे चरखा चालतोय.
हो, हा आहे का रस
तर हे बघा मित्रांनो, ह्या आजींनी हो का, हे बघा आजोबा आहेत ना, हे हाताने फिरवतात.
हे बघा म्हणा कसं आहे. या कुठल्याच मशीनला हे नाही आवाज
हे सोपं नाही मित्रांनो, हे सोपं नाही आहे. मी एकदाही ट्राय ट्राय केला होता पण ते मला फिरत नव्हतं. आपण म्हणतो की एखाद्या शक्तीचा वापर करून आपण हे करूया, पण तसं नाही मित्रांनो.
आम्हाला ते.
हे ह्यांचं कष्ट खूप आहे. तुम्ही एक ग्लास सरबत घेऊन निघून जाता, पण हे आजी आणि आजोबा दिवसभर हे कष्ट करतात.
तर माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की तुम्ही जेवढं होईल तेवढं तुम्ही जे आता रस बाहेर पिताय ना, की तो रस बाहेर न पिता जेवढं पॉसिबल होईल तेवढं जिथं लाकडाचे चरखे आहेत ना तिथं रस घ्यायला या, त्यातून तुम्हाला हेल्थचे काय प्रॉब्लेम आहेत ना ते अजिबात तुम्हाला येणार नाही. तर हे बघू शकता मित्रांनो, बघा हे असं आहे. ज्या टायमिंगला ऊसाचा रस हे केला जातो तेव्हा बघा या आजी टाकतात आणि इथून बघा हे असं येतंय, बघू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे एक मिनिट आजी, किती स्वच्छ आणि ताजा हा रस तुम्ही बघू शकता. असा रस मित्रांनो बाहेर अजिबात मिळत नाही. ते काय म्हणतात ना, नॅचरल ते नॅचरलच ते नॅचरलच राहणार आहे. तर अशा ठिकाणी मला वाटलं ऊसाचा रस नाही का, जाता जाता मी ऊसाचा ग्लास पण रसाचा घेतला आणि आजोबा आहेत ना, मी त्यांना डेली पाहतो.
मुळ्यात जर झालं मुळ्यात त्याला एक ह्याचा उपाय असा आहे की मग रस न्यायचा.
अच्छा, हां,
रस नेल्यानंतर चार अंजीर घ्यायचे आणि ह्या रसात उकळायचे आणि मग ते उकळल्यानंतर रस फेकून द्यायचा, अंजीर खायचे, मुळ्यात गायब.
ओके, हां, गाय. हां मित्रांनो, जो ज्याला स्पाईनचा त्रास आहे, जे म्हणतो मूळव्याध, आता सध्या कठीण परिस्थिती झालेली आहे, ते कधीही कुणालाही उद्भवू शकतं.
हो, खाऊन बघा,
तर त्या आजोबांचं असं म्हणणं आहे की लाकडाच्या चरख्यावरती रस घेतल्यानंतर तुम्ही जर ते घेऊन गेला आणि त्याच्यामध्ये जर चार अंजीर भिजत घालून रस नाही प्यायचा, ते अंजीर खायचे.
रस प्यायचा नाही, उकळलेले चार अंजीर खायचे,
हा, उकळलेला अंजीर तुम रस उकळायचा आहे, त्यात चार अंजीर टाकायचा आहे, ते रस फेकून द्यायचा आहे आणि ते अंजीर तुम्हाला खाऊन टाकायचं आहे. असं किती दिवस करायचं आहे?
ते एक फरक पडत चालतो.
फरक पडत चालतो.
हा, एक बाई आलते ना आमच्याकडं, झालं तिचं नीट.
हो हो का?
हो मॅडम, त्यांचं क्लिअर झालं.
अच्छा.
ते अंजीर घेऊन यायचे आणि रसासंग ते अंजीर खायचे.
आजोबा, तुमचं एज किती असेल आता सध्या?
आता शहात्तर.
बघा मित्रांनो, शहात्तर एज आहे, पर तरीही त्यांच्या चेहऱ्यावरती किती टवटवीतपणा आहे. आता जर आपण तुम्ही आपण बघितलं रोडवरची माणसं, तर हे पिझ्झा, बर्गर, वडापाव, त्याच्यानंतरनं चायनीज, तर या गोष्टी खाल्ल्याने काय प्रॉब्लेम होतात ना, तर हे तुम्हाला प्रत्येकाला त्याचा अनुभव आलाच असेल.
नाही ना.
तर हे मित्रांनो नक्की या बारामती भिगवण रोडला तुम्ही जाताना मासोळी हॉटेलच्या शेजारी आजी आणि आजोबांचा हा लाकडाचा चरखा आहे. त्याच्या बॅकसाईडला त्यांचा मुलगा, तेही हेच काम करतात. तर तुम्ही एकदा या नक्की ऊस ट्राय करा मित्रांनो. आणि व्ही पी ब्लॉग्स चॅनल मित्रांनो बघत चला, नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत असतो, तुम्हाला कमेंट करत चला. तुम्ही फक्त पाहण्याचं काम करता मित्रांनो, तुम्ही लाईकही करत नाही. एवढे आम्ही खराब व्हिडिओ तुम्हाला टाकत नाही. व्हिडिओ टाकण्यापाठीमागचा आमचा एक उद्देश असतो की त्यातनं तुम्हाला काहीतरी माहिती मिळाली मिळावी, तुम्ही इथं यावे.
कुठलाही व्हिडिओ असाना, एखादा मंदिराचा व्हिडिओ असाना, त्यानंतर एखाद्या ठिकाणी आम्ही माहिती सांगतोय, तर त्या ठिकाणी या नक्की लाईक करत चला, कमेंट करत चला. मित्रांनो, तुम्ही आम्हाला एक जर लाईक केलं तर त्यांना आम्हाला प्रोत्साहन मिळतं. नेक्स्ट व्हिडिओ आम्ही अशा प्रकारे तुम्हाला आम्ही टाकत जाऊ. व्हिडिओ वेगवेगळे असणार आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्ही V P vlogs YouTube channel बघत चला. श्री स्वामी समर्थ.